परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तीन सप्टेंबर. साधना व व्यवहार. यथाशक्ती यथामती आम्ही साधना करीत आहोत हे शब्द आपण बऱ्याच वेळा ऐकतो. यथाशक्ती यथामती याचा अर्थ जितके जमेल तितके असा मात्र नाही. यथाशक्ती म्हणजे आपली जेवढी शक्ती आहे ती संपूर्णपणे वापरणे आणि यथामती म्हणजे तशाच प्रकारे बुद्धीची पूर्ण क्षमता वापरणे. प्रत्यक्षात अशा प्रकारे पूर्ण शक्ती वापरून साधना करणे आपल्याला कठीण वाटले तरी सद्गुरूंवर पूर्ण श्रद्धा, विश्वास व आपले शर्थीचे प्रयत्न याने हे साध्य होऊ शकते. सततच्या अभ्यासाने स्वरूपामध्ये मन काही क्षण लीन झाल्यानंतरचा आनंद आपोआप व्यवहारकालीही जाणवू लागतो. परंतु सर्व काळ असा बोध टिकून न राहिल्याने आपण पुन्हा देहभावावर येऊ लागतो. अशावेळी देहाला किंवा देहसंबंधित जे माझे आहेत त्यांना एखाद्या अडचणीच्या प्रसंगी किंचित धक्का लागेल की काय या शंकेने मन सुखदुःखाशी पुन्हा समरस होऊ लागते. अशा प्रकारे चढ उतार आपल्या जीवनामध्ये चालू राहतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैसा कर्माकर्माची या मोहरा उठू नेदूनी अहंकारा, संसाराचा दरारा सांडणे येणे. व्यवहारामध्ये सर्व प्रकारे कामे करीत असताना देहभावामुळे येणारा अहंकार जर बाजूला झाला तर मग संसाराची भीती, दरारा संपून जातो. म्हणजे कर्म सहज घडते व भगवत अर्पण होते. त्यामुळे सुखदुःखांमध्ये वृत्ती शांत राहते. व्यवहारकालीही आनंदरूप राहता येते. म्हणून साधनेनंतर व्यवहारकाली अशा पद्धतीने काही युक्ती योजून बोधासहित राहण्याचा अभ्यास करावा. या ठिकाणी सद्गुरू आपल्याला एक सावधानतेचा इशारा देतात. कदाचित असे होण्याची शक्यता असते की आजूबाजूच्या लोकांची आनंदासाठी चाललेली व्यर्थ धडपड, धावपळ पाहून साधकाला त्यांची कीव करावीशी वाटते. त्यांना हा आनंद कसा मिळणार? मी मात्र साधनेमध्ये सद्गुरूंच्या सहवासात माझा वेळ सत्कारणी लावत आहे, आनंद समाधान मिळवत आहे.
अशा पद्धतीचा एक सूक्ष्म अहंकार त्याच्या मनात अगदी नकळत यायची शक्यता असते. तसे होऊ नये यासाठी सतत सावध असावे. अधूनमधून आपल्याच अंतःकरणात डोकावून काय चिंतन चालू आहे याचा शोध घ्यावा. अंतरंग तपासत राहावे. आपण बाहेर चार चौघांप्रमाणे व्यवहार करण्याचा प्रयत्न करावा. ज्ञानी महापुरुष अशाच पद्धतीने वर्तन करीत असतात. त्यामुळे त्यांच्या भव्य दिव्य उदात्त जीवनाचा आदर्श समोर ठेवून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. आपल्या भोवती अनेक प्रकारच्या प्रकृती असलेल्या व्यक्ती वावरत असतात. जे ज्या पातळीवर असतील तेथे त्यांना समजून घ्यावे. त्यांच्या आनंदासाठी, कल्याणासाठी होता होईल तेवढी धडपड करावी. एखाद्या प्रकृतीशी आपले फारसे सख्य नसेल तरीही त्यांच्यामध्ये भगवंतच पाहण्याचा प्रयत्न करावा. या दृष्टीच्या योगाने सुख, शांती, समाधान निश्चितपणे मिळेल. जर तशी दृष्टी नसेल तर घरात, ऑफिसमध्ये, समाजात सर्वत्र कटकट, संताप, संघर्ष वाट्याला येईल. जग विषमतेने भरलेले दिसून येईल. सर्व विश्वाकडे भगवत भावासहित पाहण्याची दृष्टी संत संघाने लाभते. तसेच ती नामध्यानादी साधना केल्यामुळे चित्तशुद्धी घडून प्राप्त होते. म्हणून या साधनांच्या पायावर आपले जीवन घडवावे आणि सुखाने संसार करावा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.